नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आहे एकोणीस जून आणि दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहत असतो. दररोज वीस प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभप्रभात मित्रांनो. आपण पाहतोय आजचे महत्त्वाचे करंट अफेअर. कालचा प्रश्न होता, जागतिक लिंगभेद निर्देशांक पंचवीस मध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला होता. जर आपण थोडासा याचा अभ्यास केला, त्याचं उत्तर आहे आईसलँड आहे. गेली सोळा वर्ष मित्र हो, लक्षात ठेवा, आईसलँड पहिल्या क्रमांकावर आहे. ठीक आहे. आजचा पहिला प्रश्न, अलीकडेच कॅनेडियन ग्रँड प्री दोन हजार पंचवीसचा किताब कोणी जिंकला आहे? आपल्याला असा सरळसा साधासा प्रश्न विचारला आहे, तर कोणी जिंकला आहे? तर उत्तर आहे जॉर्ज रसेल यांनी जिंकलेला आहे. अलीकडे कॅनेडियन ग्रँड प्री पंचवीस किताब जॉर्ज रसेल यांनी जिंकलेला आहे. काही पॉइंट्स, ठीक आहे. आता हे काय आहे आपण थोडंसं डिटेल पाहूया. कॅनेडियन ग्रँड प्री म्हणजे काय बाबा? कार शर्यत रेस आहे. ठीक आहे. हा, एफ वन अकादमी ड्रायव्हर प्रोग्रामसाठी निवडलेली पहिली भारतीय कोण बनली आहे? अतिका मीर, है ना. मोनोकोमध्ये एफ टू शर्यत जिंकणारा पहिला भारतीय कुश मैनी, आपण हा सुद्धा पॉईंट घेतलेला आहे. Australian F one Grand Prix Lando Norris आहे, लक्षात ठेवा. Chinese F one Grand Prix Oscar Piastri, जापनी जपानी Grand Prix Max Verstappen, Bahrain F one Grand Prix Oscar Piastri, Saudi Arabia Grand Prix Oscar Piastri, Miami Grand Prix Oscar Piastri, Emilia ro Romagna Grand Prix Max Verstappen, Monaco Grand Prix Lando Norris आणि स्पॅनिश ग्रँड प्री ऑस्कर पियास्ट्री. लक्षात ठेवा, आपण जर पाहायला गेलं तर सर्वात जास्त Oscar Piastri, second number Max Verstappen आणि थर्ड नंबरला लँडो नॅरिस. आणि भारतीय पहिला कोण जिंकलाय? कुश मैनी, एफ टू मध्ये जिंकलाय, लक्षात. दुसरा प्रश्न, अलीकडे दोन हजार पंचवीसचा फिफा क्लब विश्वचषक कुठे होणार आहे? तर यू एस ए मध्ये होणार आहे, United United State of America. पंचवीसचा FIFA club विश्वचषकाचे आयोजन चौदा जून ते तेरा जुलैपर्यंत होणार आहे. कुठे? You U S A मध्ये होणार आहे. एकविसावी आवृत्ती आहे फिफा क्लब विश्वचषक. ही एक आंतरराष्ट्रीय क्लब फुटबॉल स्पर्धा आहे जी दरवर्षी आयोजन केले जातं आणि आयोजक कोण आहे मित्रांनो? फिफाद्वारे केलं जातं. प्रारंभ दोन हजार, शेवटची आवृत्ती तेवीसमध्ये, ठिकाण सौदी अरेबिया, विजेता Manchester City England. Real Madrid आतापर्यंत पाच वेळा विजेता, सर्वात आजपर्यंत सर्वाधिक विजेते, लक्षात ठेवा. आपल्याला पॉईंट माहीत असणं आवश्यक आहे. पुढं पंचवीसचा फिफा विश्वचषक क्लब विश्वचषक उन्हाळ्यात अमेरिकेत होणार आहे, ज्यामध्ये एलॉन मस्क यांनी X chat messaging platform launch केला आहे. आणि इतर अमेरिकेतील काही पॉईंट महत्त्वाचे, अमेरिकेच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी टेक it down ॲक्टला कायद्यात स्वाक्षरी केली आहे. अमेरिकेतील न्यूयॉर्क येथे डॉक्टर बी आर आंबेडकर दिन घोषित केला आहे. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी गोल्डन डोम क्षेपणास्त्र संरक्षण ढाल कार्यक्रमाची घोषणा केली आहे. अमेरिकी सर्जनच्या पथकाने जगातील पहिले मानवी मूत्राशय प्रत्यारोपण केले आहेत. अमेरिकेने सलग चौथ्या वर्षी भारतात सर्वात मोठा व्यापारी भागीदार बनला आहे. आणखी एक पॉईंट बोलायचं म्हटलं तर ह्या फिफा क्लबमध्ये बत्तीस टीम सहभागी होतात, लक्षात ठेवा. किती? बत्तीस टीम. ओके, पुढं नेक्स्ट पॉईंट तिसरा, भारतातील मेटाचे नवीन व्यवस्थापकीय संचालक म्हणून अलीकडे कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? मित्र हो, मेटाची नियुक्ती कोणाची करण्यात आली असा आपल्याला प्रश्न विचारलाय, हा सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तर अरुण श्रीनिवासन निवास यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मेटाने अरुण श्रीनिवास यांचे भारतीय नवे व्यवस्थापकीय संचालक आणि प्रमुख म्हणून नियुक्ती केली, जी एक जुलै पंचवीस पासून लागू होईल. सध्या भारतात मेटाच्या जाहिरात व्यवसायाचे नेतृत्व करणारे श्रीनिवास आता कंपनीच्या सर्वात मोठ्या जागतिक बाजारपेठापैकी एकामध्ये कंपनीचा एकूण व्यवसाय, नवोन्मेष आणि महसूल धोरण पाहतील. ठीक आहे, इतर काही नियुक्त पाहूया. एन एस संजय गौडा यांनी गुजरात उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्त. राजीव घई यांची लष्कर उपप्रमुख नियु-, नियुक्ती. मनीषा मनीषा पांडी भारताच्या राज्यपालाच्या पहिल्या महिला सहाय्यक उपायुक्त बनल्या. सतपाल भानू एल आय सीचे अंतरिम सी ओ आणि एम डी म्हणून नियुक्ती. भारताच्या राष्ट्-, भारताच्या राष्ट्रपतीच्या पहिल्या महिला सहाय्यक डी कॅम्प म्हणजे ए डी सी म्हणून यशस्वी सोलंकी. शैलेश सी मेहता यांची फर्टिलायझर असोसिएशन ऑफ इंडिया म्हणजे एफ ए आयचे नवे अध्यक्ष आणि सोळा वित्त आयोगाचे अर्धवेळ सदस्य टी लक्षात ठेवा शंकर, लक्षात ठेवा, ठीक आहे, इथं चुकून झालं इथे, ठीक आहे, टी शंकर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन चौथा, चेन्नईमध्ये भारतातील पहिले कृषी ड्रोन स्वदेशीकरण केंद्राचे उद्घाटन कोणी केले आहे? तर कमलेश पासवान यांनी केलेले आहे. केंद्रीय ग्रामीण विकास राज्यमंत्री कमलेश पासवान यांनी चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी चेन्नई येथे गरुड एरोस्पेसच्या कृषी ड्रोन स्वदेशीकरण सुविधेचे उद्घाटन केले. कमलेश पासवान माहीत असणं आवश्यक आहे, ते कोण्या देशाचे केंद्रीय ग्रामीण विकास राज्यमंत्री आहेत. त्यांनी पहिले कृषी ड्रोन स्वदेशीकरण केंद्राचे उद्घाटन सुद्धा केलं आहे. पाचवा प्रश्न, अल्टिमेट टेबल टेनिस पंचवीस चॅम्पियनशिप कोणत्या ठिकाणी झाली आहे? कोणत्या ठिकाणी झाली आहे असा आपल्याला प्रश्न विचारला मित्रांनो, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, म्हणजे असले सुद्धा आपल्याला प्रश्न येतात आणि आपल्याला प्रश्नाचं उत्तर माहीत असणं आवश्यक आहे. तर ते अहमदाबादमध्ये झालेले आहे. यू मुंबाने अल्टिमेट टेबल टेनिस पंचवीसशे चॅम्पियनशिपचे विजेतेपद जिंकले.
त्यांनी जयपूर पॅट्रियट्सला हरवून विजेतेपद जिंकले. यू मुंबाने हे विजेतेपद पहिल्यांदाच जिंकले. पंचवीसचा ultimate table tennis championship events एकतीस मे ते पंधरा जून दरम्यान झाला. ठिकाण अहमदाबाद, गुजरात है ना. हा यू टी टीचा सहावा हंगाम होता. आठ संघांनी सहभाग घेतला. पंचवीसचा यू मुंबा, चोवीसची आणि चोवीसची विजेता पाचव्यावरती गोवा चॅलेंजर जिंकला होता. चोवीसचा कोण जिंकलं? गोवा. आणि पंचवीसचा कोण आहे? यू मुंबई. लक्षात ठेवा, पहिल्यांदा मुंबईने जिंकलेला आहे हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे. आणि कुठे झाली स्पर्धा मित्र हो? तर अहमदाबादमध्ये ही स्पर्धा झालेली आहे, लक्षात ठेवा. ओके, पुढं सहावा प्रश्न, अलीकडे बातम्यांमध्ये आलेला बनी हॉप हा शब्द कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर तो क्रिकेटशी संबंधित आहे. काही आपण पाहूया, डिटेल पाहूया आपण, नीट ऐका पूर्णपणे. अल अलीकडे एम सी सी म्हणजे मेरी लेबोन क्रिकेट क्लबने बनी हॉप कॅचवर क्रिकेटमधून बंदी घातली आहे. ही बंदी सतरा जूनपासून लागू होईल. ऑक्टोबर आणि ऑक्टोबर सव्वीसमध्ये ती अधिकृत कायदा बनेल. जुन्या नियमामध्ये काय होतं की चेंडू सीमाबाहेर हवेत असताना क्षेत्ररक्षकाला चेंडूला अनेक वेळा स्पर्श करण्याची परवानगी होती. आता नवीन नियम काय असेल की आता क्षेत्ररक्षक सीमेबाहेर फक्त एकदाच हवेत चेंडू चेंडूला स्पर्श करू शकतो. त्यानंतर जर एखाद्याने क्षेत्ररक्षकाला स्पर्श केला आणि तर तो बाहेर पडतो किंवा तो पुन्हा बाहेर जातो, मग झेल पूर्ण झाला की नाही तो सीमारेषा मानला जाईल. लक्षात ठेवा, पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. आणि हा नवीन नियम प्रत्येक क्षेत्ररक्षकाला लागू होतो, मग तो एकटाच कॅच करतो किंवा रिले कॅच करतो. क्रिकेटचा नियम कोण बनतो मित्रांनो? लक्षात ठेवा, M C C Marylebone cricket क्लबने बनवले आहे. एम सी सी ही लंडन इंग्लंडमध्ये स्थित एक जुना आणि ऐतिहासिक क्लब आहे. तथापि M C C I C C आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदशी सल्लामसलत केल्यानंतर नियमामध्ये बदल करते. ठीक आहे, म्हणजे सतरा जूनपासून लागू होईल हा. म्हणजे जो बोलतात ना की बॉ बाउंड्री लाईनच्या बाहेर असतो आणि तो हवेत फक्त एकदा धरू शकतो, मग दोन तीन टाइम धरला तर तो आता कॅच धरला जाणार नाही, असं ह्यात सांगितलेलं आहे. पुढं खूप पॉईंट महत्त्वाचा आहे मित्रांनो, हा प्रश्न कधी येऊ शकतो. बनी हॉप लक्षात ठेवा, हा क्रिकेटशी संबंधित एक संज्ञा आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन सातवा, कोणता देश अलीकडे जगातील तिसरा सर्वात मोठा देशांतर्गत विमान वाहतूक बाजार बनला आहे? प्रश्न सुंदर विचारलाय, कोणता देश अलीकडे तिसरा, लक्षात ठेवा, कोणता देश अलीकडे तिसरा सर्वात मोठा देशांतर्गत विमान वाहतूक बाजार बनलेला आहे? असा सिंपल आणि साधासा आपला प्रश्न विचारलाय आणि आपल्याला त्याचं उत्तर प्रॉपर माहीत असणं सुद्धा आवश्यक आहे. तर तो आपला देश आहे मित्र हो, भारत आहे. ठीक आहे, पुढं आठवा प्रश्न, अलीकडे नेल्लई एस मुत्तू यांचे निधन झाले, ते कोण होते? तर ते शास्त्रज्ञ होते. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे इस्रोचे माजी शास्त्रज्ञ नेल्लई एस मुत्तू यांचे केरळमधील तिरुअनंतपुरम येथे प्रकृती अवस्थेमुळे निधन झाले आहे. ते इस्रोचे शास्त्रज्ञ होते.
नववा प्रश्न, साताऱ्यात होणाऱ्या नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागत अध्यक्षपदी टिंबटिंब यांची निवड करण्यात आली आहे. तर शिवेंद्र राजे भोसले यांची निवड करण्यात आलेली आहे स्वागत अध्यक्षपदी. आपण थोडं डिटेल पाहू याच्याबद्दल. ठिकाण सातारामध्ये. ठीक आहे. पहिलं एकोणीसशे चोप एकोणीसशे चोपन्न अध्यक्ष लक्ष्मण शास्त्री जोशी होते, नवी दिल्लीत झालं. आणि पंचवीसचे अध्यक्ष होते डॉक्टर तारा भवाळकर, नवी दिल्लीमध्ये. अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीत भरलं. अठ्ठ्याण्णवे आवृत्ती अध्यक्ष होते तारा भवाळकर. तारीख एकवीस ते तेवीस फेब्रुवारी पंचवीस दरम्यान होतं. राज्याभर सर्वाधिक साहित्य संमेलन बडोदा येथे झाले, टोटल चार वेळा. राज्यानुसार विचार केल्यास सर्वाधिक साहित्य संमेलन मध्य प्रदेश या ठिकाणी सहा वेळा झालं. एकूण अठराशे अठ्ठ्याहत्तर साली झालेल्या पहिल्या मराठी साहित्य संमेलनापासून आत्तापर्यंत झालेल्या सत्त्याण्णव संमेलनापैकी तेवीस संमेलने महाराष्ट्राबाहेर झालेली आहेत. किती? तेवीस. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. पुढं दहावा प्रश्न, महाराष्ट्र टिंबटिंब हा दिवस शुद्ध देशी गोवंश जतन आणि संवर्धन दिन म्हणून साजरा होणार आहे. आपल्याला हा सुद्धा माहित पाहिजे. तर तो बावीस जुलै रोजी साजरा होणार आहे. ठीक आहे. नेक्स्ट प्रश्न मित्र हो, आपण पाहतोय अकरावा प्रश्न. आपल्याला हे सगळ्या प्रश्नांचं उत्तर सुद्धा माहीत असणं खूप आवश्यक असतं, कारण की कुठला प्रश्न कधी विचारतील आपल्याला सांगता येणार नाही, म्हणून सगळी तयारी ठेवणं आपल्याला गरजेची असते. औद्योगिक विकासाला चालनासाठी कोणत्या राज्याने औद्योगिक क्रांती सुरू केली आहे? मित्रांनो प्रश्न काय लक्षात ठेवा की कोणत्या राज्याने सुरू केलेलं आहे औद्योगिक क्रांती असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा कोणत्या राज्याने सुरू केलेलं आहे. ठीक आहे. बघा मित्रांनो, आपण आपण सगळे पाठ बघत असतो, प्रत्येक पाठ आपल्यासाठी महत्त्वाचा असतो. कोणता प्रश्न कधी येईल काहीच सांगता येत नाही, म्हणून आपण सर्वांची तयारी करत असतो. ठीक आहे, ओके. तर लक्षात ठेवायचं उत्तर आहे पंजाब राज्य आहे. ठीक आहे. बारावा प्रश्न, भारतीय निवडणूक आयोग संस्थेने निवडणुकीसाठी तंत्रज्ञानावर आधारित कोणती प्रणाली सुरू केली आहे? तर लक्षात ठेवा इंडेक्स कार्ड प्रणाली सुरू केली आहे. तेरावा प्रश्न, परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांच्या अध्यक्षतेखाली कोणत्या ठिकाणी चौथी भारत मध्य आशिया संवाद आयोजित करण्यात आली? चौथी लक्षात ठेवा, तर आपल्या राजधानी नवी दिल्लीमध्ये ती आयोजित करण्यात आलेली आहे. पुढे कोणत्या I I टीने dynamic route planning for urban green mobility हे वेब ॲप विकसित केले आहे? तर ते I I T खरगपूरने विकसित केलेले आहे. ठीक आहे, चलो पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन पंधरावा, भारतीय मध्यस्थता परिषद म्हणजे I C A संस्थेने भारत युके व्यावसायिक वादांचे मध्यस्थी या विषयावर कितवे आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित केले आहे? तर उत्तर आहे तिसरी परिषद आयोजित केलेली आहे.
पुढं नेक्स्ट क्वेश्चन सोळावा, कोणता देश सव्वीस दोन हजार सव्वीस फिफा विश्वचषकसाठी पात्र ठरलेला आहे? तर तो ब्राझील देश पात्र ठरलेला आहे. ठीक आहे. पुढं नेक्स्ट, बारा जून पंचवीस रोजी कोसळलेले एअर इंडियाचे लढाऊ विमान ए आय एकशे एकाहत्तर हे कोणत्या कंपनीने बनवलेले विमान आहे? तर बोईंग कंपनीने बनवलेले विमान आहे. पुढे अठरावा प्रश्न, विक्रम लॉक कनाल सोलार योजनेचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आलेले आहे? तर ते बिहारमध्ये करण्यात आलेले आहे. एकोणीसावा प्रश्न, वर्ल्ड एक्सपो पंचवीस कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आली आहे आली आहे? आपल्याला प्रश्न विचारायचं उत्तर आहे जपानमध्ये आयोजित करण्यात आली आहे. विसावा प्रश्न, cosmology large angular scale surveyor म्हणजे क्लास टेलिस्कोप टिंबटिंब देशात आहे? तर ती चिली देशामध्ये आहे. आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, भारतात शहरी ग्राहक आत्मविश्वास सर्वेक्षण टिंबटिंब या संस्थेने या संस्था करते? तर उत्तर आहे World Bank, R B I, Reserve Bank of India, A D B, A D लक्षात ठेवा आशियाई डेव्हलपमेंट बँक आणि यू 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 टी. तर उत्तर सांगायचं कमेंटमध्ये, उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, आपण उत्तर सांगत जा. लक्षात ठेवा, प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा ताकदीचा असतो आणि प्रत्येक प्रश्नाचा आपण अभ्यास करणं खूप गरजेचं असतं आणि कधी कोणता प्रश्न पेपरला येईल काहीच सांगता येत नाही, म्हणून आपण सर्वांनी तयारी करणं जोरदार करणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.